बातमी संदीपान भुमरे यांच्या वक्तव्याची. संदीपान भुमरे यांना शिवसेनेची उमेदवारी जाहीर झाली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी भुमरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली आहे. जय महाराष्ट्रच्या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालाय. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी भुमरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे.
संपूर्ण देशभरामध्ये जर बघितलं तर महायुतीच्या जे आहे ते उमेदवारी घोषित करण्यात आली होती, मात्र छत्रपती संभाजीनगरचा जागेचा तिढा जो आहे तो कायम राहिला होता. मात्र थोड्या वेळेस वेळेपूर्वी जर बघितलं तर शिवसेनेला छत्रपती संभाजीनगरची जागा सोडण्यात आलेली आणि यांच्याकडून जर बघितलं तर आता मंत्री संदीपान भुमरे यांची वर्णी जी आहे ती लागलेली आहे. आणि सध्या जर बघितलं तर शिंदेच्या गट शिंदेच्या शिवसेनेने जे आहे ते संदीपान भुमरे यांच्यावरती विश्वास दाखवला आहे. त्यामुळे आता संदीपान भुमरे हे आता त्या विश्वासावरती कसे खरे ठरतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सध्या जर बघितलं तर संदीपान भुमरे यांच्या विरोधात आता शिवसेना शोभा उठवा गटाकडून जर बघितलं चंद्रकांत खैरे हे उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने जर बघितलं तर विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील आता संदीपान भुमरे यांच्या विरोधात उमेदवार असणार आहे. त्यामुळे आता तिहेरी लढत जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. आणि एकंदरीत जर बघितलं संदीपान भुमरे यांना आता ही उमेदवारी घोषित करण्यात आली असल्याने आता संदीपान भुमरे सर त्यांचे कार्यकर्ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार तयारी करताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर चोवीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये संदीपान भुमरे हे उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर प्रचाराला सुरुवात देखील होणार असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.